श्री स्वामी समर्थ. श्री अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ स्वामी चरित्र सारामृत adhyay pahla. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वतेय नमः. श्री गुरुभ्ये नमः. श्री कुलदेवताय नमः. श्री अक्कलकोट निवासी पूर्णदत्तावतार दिगंबर यतिवर्य स्वामी राजाय नमः. ब्रह्मानंद परमसुखद केवल ज्ञानमूर्ती द्वंद्वातीत गण गगनसदृश तत्त्वमस्यदिलक्ष्यम एकनित्य विमलमचल सर्वधी साक्षभूत भावातीत त्रिगुणरहित सद्गुरुत्तम नमामि. ओम रक्तांग रक्तवर्ण पद्मनेत्र सुहास्यवदन कंथा टोपीच माला दंड दंडकमंडलुधर कट्यांकर रक्षक त्रैगुण्यरहित त्रैलोक्यपालक विश्वनायक भक्तवत्सल्य कलयुगे श्री स्वामी समर्थ अवतारधारक पाहि माम. जय जय श्री सागर विलासा मायचक्र चालक अविनाशा शेषशयना अनंतवेशा अनामातीता अनंता. जो सकळ विश्वाचा जनिता समुद्रकन्या ज्याची कांता जो सर्व कारण करता ग्रंथारंभी नमुतया. त्या महाविष्णूचा अवतार गजवदन शिवकुमर एकदंत फरशधर अगम्य लीला ज्याची. तया मंगलासी साष्टांग नमन करुणी मागे वरदान स्वामी चरित्र सारामृत पूर्ण निर्विघ्नपणे होय हे. जीचा वर प्रसाद मिळिता मूढ पंडित होती तत्वता सकळ काव्यार्थ येत हाता ती ब्रह्मसुता नमियेली. जो अज्ञा जो अज्ञानतिमिरनाशक अविद्यकानच्छेदक जो सद्बुद्धीचा प्रकाशक विद्यादायक गुरी गुरुवर्य. तोही आसती माता पितर तैसेची श्रेष्ठ गुरुवर्य चरणी तयाची नमस्कार वारंवार साष्टांग. ब्रह्मा विष्णू महेश्वर तिन्ही देवताचा अवतार लीला विग्रही अन्नी कुमार दत्ता दत्तात्रेय नमियेला.
धर्मसंस्थापना कारणे युगायुगी अवतार घेणे, नानाविध वेश नटने जगन्नपत्नीचे कर्तव्य. मग घेतसे अवतार प्रत्यक्ष जो का अग्नि अन्निकुमार, अक्कलकोटी साचार प्रसिद्ध झाला स्वामी रूपे. कोठे आणि कोणत्या काळी, कोण्या जातीत कोणत्या कुळी, कोणा वर्णाश्रम धर्म कुळी, कोणासही कळेना. ते स्वामी नामे महासिद्ध, अक्कलकोटी झाले प्रसिद्ध. चमत्कार दाविले नानाविध, भक्त मनोरथ पुरविले. त्यासी साष्टांग नमुनी, करी प्रार्थना कर जोडुनी, आपुला विख्यात महिमा जनी गावयाचे योजिले. करता आणि करविता तुची एक स्वामीनाथा, माझी या ठाई वार्ता मीपणाची नसेची. ऐसी ऐकुनिया स्तुती, संतोषली स्वामी राजमूर्ती, कवी लागी अभय देती वरदहस्ते करुणी. आता नमो साधुवंद, ज्यासी नाही भेदाभेद, तो स्वात्वमुखी आनंदमय सदोदित राहती. व्यास वाल्मिक महाज्ञानी, बहुत ग्रंथ रचिले ज्यांनी, वारंवार तयाच्या चरणी नमन माझे साष्टांग. कविल मुकुटावतस नमविले कवी कालिदास, ज्याची नाट्यरचना विशेष प्रिय जगी झाली. श्रीधर आणि वामन, ज्याची ग्रंथरचना पाहून ज्ञातेही डोलविती मान, तयाचे चरण नमिवेले. ईश्वरचरणी जडले चित्त, ऐसे तुकारामादिक भक्त, ग्रंथारंभी तया नमित वरप्रसाद कारणे. अहो तुम्ही संतजनी, मज दिनावरी कृपा करुनी, आपण हृदयस्थ राहुनी ग्रंथरचना करावी. आता करू नमन जे का श्रोते विलक्षण, महाज्ञानी आणि महाविज्ञा विद्वान, श्रावणी सादर बैसिले. परी हे अमृत जाणुनी, आदर धरावाजी श्रावणी, असे माझे असंस्कृतवाणी तये किडे न पहावे. स्वामींच्या लीला बहुत असती प्रसिद्ध लोकात, त्या सर्व वर्णिता ग्रंथ पसरेल समुद्रसा. त्या महा त्या महोदधीतुनी पाही अमोल मुक्त फळे अमोल मुक्त अमोल मुक्त फळे घेतले काही, घ्यावया मान सुज्ञाही अनमान काही न करावा. इति श्री स्वामी चरित्र सारामृत नाना प्राकृत कथा संमत आदरे भक्त परिसोत प्रथम अध्याय गोडहा. यति श्री स्वामी चरित्र सारामृते मंगलचरण नाम प्रथम अध्याय गोडहा.
श्री शंकर अर्पणमस्तु. श्री श्रीपाद वल्लभ अर्पणमस्तु. श्री स्वामी समर्थ.